Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. प्रहार अपंग दिव्यांग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य तालुका अध्यक्ष बालाजी पौळ यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन 9 प्रमुख मागण्यांचे निवेदन दिले होते. त्या संदर्भात दिव्यांगांना थेट अंत्योदय योजनेअंतर्गत समावेश करून तात्काळ राशन कार्ड द्यावे, संजय गांधी निराधार योजना तेलंगणाप्रमाणे दरमहा अपंगांना 6,000 रुपये मिळावे, संजय गांधी निराधार योजनेचे भरलेले फॉर्म तात्काळ निकाली काढून मंजूर करावे, संजय गांधी निराधार योजना समितीवर दिव्यांग प्रतिनिधींची नियुक्ती करण्यात यावी, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत बोगस दिव्यांग लाभार्थी तपासणी करून त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, दिव्यांग लाभार्थ्यांना अंत्योदय योजनेतून शिधापत्रिकेवर ऑनलाईन RC तसेच वाढीव स्टॉक मिळावा, दिव्यांगांसाठी खिडकी कक्ष सुरू करावा व दिव्यांगांना विनाअट घरकुल मंजूर करण्यात यावी, या प्रमुख मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी परभणी यांना देण्यात आले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी परभणी यांनी पालम तहसीलदारांना आदेशित करून दिव्यांगांची बैठक घेऊन दिव्यांगांच्या मागणीचे निराकरण करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पालम येथे तहसीलदार कैलास वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरवठा अधिकारी खडसे मॅडम, सतीश सिरस्कर, निवृत्ती हत्ती अंबिरे, सुरेश दिवटे, संतोष रोकडे, गोविंद पौळ, योगेश पवार दिव्यांगांची बैठक संपन्न झाली. यामध्ये दिव्यांगांच्या प्रमुख मागण्यांवर विचार विमर्श करून त्यानुसार कार्य करण्याचे आश्वासन देण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी सतीश सिरस्कर, पालम, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.